एखादा घरात खेळाडू तयार करा, काळाची गरज आहे. इकडं लोहगावमध्ये खांदवे सरांचं ओम कुस्ती संकुलन सुरू झालेलं आहे. निलेश शेठ पवार यांचे शरद पवारांना एक हजार रुपये. शाबास. खांदवे सर कॅम्प आहे काय आता? आणि यंदा उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचा कॅम्प सुद्धा होणार आहे. जवळच्या जवळ आहे, गावातला माणूस आहे, गावातली तालीम आहे, जरा लक्ष द्या. रायबा तालीम जुनी आहे, त्याप्रमाणे ओम कुस्ती संकुलन अत्याधुनिक स्वरूपाचं. शिवछत्रपती पुरस्काराची मानकरी सोनाली तोडकर आहे तिथं प्रशिक्षक म्हणून. राष्ट्रकुल पदक विजेती. आपली पोरं तालमीत पाठवा. शरद शेठ खांदवे पाटील यांच्या शुभ हस्ते शरद पवार यांचा सन्मान होतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान राकेश मोजे. आणि इकडं घुटना ठेवलेला आहे पहिला शरद शरदभाऊ खांदवे, पहिला प्रवीण मोजे आणि पहिला राकेश मोजे यांच्या शुभ हस्ते पहिला शरद पवारांचा सन्मान झालेला आहे. बऱ्याच जणांना नवीन मंडळींना माहिती नसेल शरद पवार मूर्ती लहान पण कीर्ती महान. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवारांचा सक्का पुतण्या आणि शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहे. बारा वेळा महाराष्ट्र केसरीला सुवर्ण पदक आहे. सत्येश शिंदेचे एक हजार रुपये शरद पवारसाठी.
यशराज विकुले विरुद्ध श्रेयस कारले.
काय झालं काय झालं बघा. हा चड्डी काय फाटली का? ठीक आहे. पलीकडं प्रसाद सस्ते आणि समीर शेख अशी कुस्ती सुरू झालेली आहे. यशराज विकुले, श्रेयस कारले पहिला पुकार. महारुद्र काळेल मुन्ना जुंजुरके पहिला पुकार. चड्डी फाटली त्यांची. हा दुसरी आहे का बघा.
दोन दोन वेळा दोन दोन वेळा पुकार करा, त्यांना बोलवा लगेच.
यशराज विकुले, श्रेयस कारले दुसरा पुकार. रोहित कारले पहिला आले का? श्रेयस कारले आला, कड्यावरती आला. यशराज विकुले दुसरा पुकार. यशराज भिकुले आलाय का? तिसरा आलाय का यशराज भिकुले?
पंचमंडळी एक तर वेळ त्या पॉइंट वरती करा, वेळ खूप चाललेला आहे. सचिन, पुढच्या चारच कुस्त्या आपल्याला पुढे कार्यक्रम आहे मंदिरात तिथं.
यशराज विकुले आला का? शिवरात्र तले या गावचा भाचा यशराज. सुधीर बाळासाहेब काळभोर, ज्ञानेश्वर रघुनाथ पवार आणि विलास पवार यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये रोख इनाम आहे त्या कुस्तीवरती.
यशराज विकुले आला का? यशराज चल पटकन. सुधीर बाळासाहेब काळभोर आपण आखाड्यावरती चला. ज्ञानेश्वर रघुनाथ पवार आणि विलास पवार आपण आखाड्यावरती चला. यशराज भिकुले आखाड्यावरती आला. या गावचा भाचा इनाम आहे. कुस्ती गुणांवरती लागते अक्षय चव्हाणची आणि संदीप गायकवाडची. सुधीर बाळासाहेब काळभोर, ज्ञानेश्वर रघुनाथ पवार आणि विलास पवार यांचे पंच्याहत्तर हजार आहे. त्याचप्रमाणे दसरा दादा जनार्दन खांदे पाटील यांचे एकवीस हजार, हेमराज नाना खांदे पाच हजार, प्रीतम दादा खांदे जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज मंदिर आदर ट्रस्टचे अध्यक्ष प्रीतम दादा खांदे यांचे पाच हजार, संत दादा खांदे यांचे तीन हजार, मिलिंद बापू खांदे यांचे तीन हजार, विकास पवार यांचे दोन हजार, पलवान एकनाथ गेनोजी खांदे एक हजार आणि दीपक बापू मोजे यांचे दोन हजार रुपये असं यशराजच्या कुस्तीवर बक्षीस आहे वैयक्तिक यशराजसाठी. आणि हो हा नाहीच म्हणून बक्षीस दिलं असं वाटायला लागलंय आम्हाला. यशराज चला शर्ट काढा या चला हाताला. हेमराज भाऊ खांदवे आपण एक कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर चला. हेमराज भाऊ चला आखाड्यावरती या. राकेश भाई या बाजूला ना कुस्ती. प्रसाद सस्ते आणि समीर शेख कुस्ती करा. यशराज भिकुलेची कुस्ती चालू होते. पलीकडे प्रसाद सस्ते लढतोय. समीर शेख गुडघे टेकना झाले.
या ठिकाणी यशराज भिकुले पैलवानासाठी वैयक्तिक दशरथ जनार्दन खांदवे यांच्याकडनं एकवीस हजार रुपये, हेमराज दादा खांदवे पाच हजार रुपये, प्रीतम दादा खांदवे पाच हजार रुपये, संतोष दादा खांदवे तीन हजार रुपये, मिलिंद बापू तीन हजार रुपये, विकास पवार दोन हजार रुपये, एकनाथ तेनुजी खांदवे एक हजार रुपये, दीपक बापू दोन हजार रुपये, दीपक खांदवे एक हजार रुपये, संदीप लांडगे एक हजार रुपये, तानाजी किराणे एक हजार रुपये. सगळे पैसे जमा झालेले आहेत. हर्षवर्धन पवार एक हजार रुपये, विपुल खांदवे यांचे अकरा हजार रुपये. ओके जाऊ. कैलास खांदवे एक हजार रुपये फुकट नाही किती घ्या. रोहिदास पवार यांचे एक हजार रुपये,
हेमराज भाऊ आपण आखाड्यावरती आलात का? आलेले आहेत. हा यशराज भिकुले विरुद्ध श्रेयस कारले,
दादा खांदवे एक हजार रुपये, रामभाऊ निंबाळकर पाचशे रुपये,
रोहित कारलेचा बंधू.
हर्षवर्धन पवार यांचे एक हजार रुपये भिकुले पैलवानासाठी. कुस्ती चालू करा पंच मंडळी लगेच.
मयूर केचे यांचे, मयूर केचे यांचे, अक्षय केचे यांचे, दोघांचे अक्षय खांदे यांचे पाचशे पाचशे रुपये.
चला कुस्ती करा.
संतोष खांदे एक हजार रुपये. दीपक दादा ते पैसे घे एक हजार रुपये.
यशराज राकेश पहिला तुम्ही पंच आहेत ना, चला इकडं. कोण आहे पंच?
अक्षय केचे मयूर खांदे यांचे पाचशे पाचशे रुपये.
राकेश मोबाईल ठेवा शिकत होता.
संदीप पवार यांचे पाच हजार रुपये.
आणि पंच म्हणून पैलवान राकेश मोजे. यशराज भिकुले दोन्ही पायाला निक्याप लावलेला गावचा भाचा आहे. तर श्रेयस कारले नांदेड गावचा महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान रोहित कारलेचा बंधू.
आलो सर भिकुले पाहिलं नंतर तीनच कुस्त्या त्या पुकाराच्या लक्षात लंगोट करून लगेच बोला.
बोला. मुन्ना इंदुरके महारुद्र काळेल पहिला पुकार. आशिष उंडार शिवान शिंदाळे पहिला पुकार. शिवराज राक्ष आणि अमित कुमार आपणासही पहिला पुकार. तीनही कुस्त्यांचे पैलवान चटी लंगोट करून तयार राहा. मुन्ना इंदुरके महारुद्र काळेल आखाड्यावरती चला पहिला पुकार. मंगेश माने आणि अभिजित भोईर कुस्ती करा. यशराज भिकुले चला कुस्ती करा. गुडघे टेकवा जरा.
यशराज भिकुलेसाठी संदीप शहाजी पवार यांच्याकडनं पाच हजार एक रुपये.
शबास. आकडी लावतो इकडं सस्ते. ओ कब्जा घेतो. टाळ्या करायला काय अडचण नसावी.
कुमार खांदे यांच्याकडनं यशराज एक हजार रुपये.
समीर शेख खालून निघाला आणि कब्जा घेतलेला आहे. करा की टाळ्या.
नंदू खांदे यांचे यशराज भिकुले पैलवानासाठी एक हजार रुपये. संदीप शहाजी पवार यांच्याकडनं पाच हजार रुपये.
अनेक वेळा महाराष्ट्रातील एक शिस्तबद्ध मैदान म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या मोशी गावचा नागेश्वर महाराजांच्या भूमीतला हा सस्ते आणि सराव करणारा मूळचा करमाळा तालुक्यामधला सोलापूर जिल्ह्यातला खडकी गावचा महाराष्ट्र केसरी बालारती शेख यांचा चुलत बंधू. पलीकडे मंगेश माने आणि अभिजित भोईर. निळी चटी परिधान केलेला अभिजित भोईर अनेक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. मंगेश माने महाराष्ट्र चॅम्पियन आहे. हा अभिजित भोईर पुण्यातला मानजवळचा भोईरवाडीचा आत्माराम भोईराचा चिरंजीव आहे. आणि मंगेश माने सातारा जिल्ह्यातला रहिमतपूरचा पलीकडे खांदवे सरपंच आहे तो. इकडच्या बाजूला महारुद्र काळेल आलेला आहे. मुन्ना इंदुरके पहिला पुकार. मुन्ना इंदुरके दुसरा पुकार.
चला पहिला आखाड्यावरती या.
या ठिकाणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मंदिर आजोळ ट्रस्टच्या वतीनं सालाबादप्रमाणे बीजेपासून गाथा पारायणाचा कार्यक्रम, त्यानंतर माळेची पुकारना, ढोल्याची संघ आणि सातही दिवस अन्नदानासाठी आपल्या लोहगावमधील सर्व मंडळींचं जे अतिशय मोलाचं सहकार्य झालंय त्या ठिकाणी या ठिकाणी आवर्जून त्यांचा नामोल्लेख केला पाहिजे. खांदवे ठेचे मोदी की सातही दिवस अन्नदानासाठी उद्योगपती तानाजी शेठ गिराड यांनी आपला बहुमोल वेळ त्या ठिकाणी सकाळी पहाटे चार ते रात्री दहा पर्यंत दिला, त्याबद्दल त्यांचं खऱ्या अर्थाने ग्रामस्थांच्या वतीने
कसं आहे
या ठिकाणी अभिजित भिकुले या पैलवानासाठी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष यशराज भिकुले यांच्यासाठी दोन हजार रुपये आले, त्यांचे हार्दिक आभार.
यशराज भिकुले, धन्यवाद. अभिजित भोईर इकडं विजयाला ओन्ना इंदरके आणि महारुद्र काळेला परकरा चला. तास सोपान पवार, संदीप संभाजी लांडगे, रावसाहेब गोपीनाथ रामपत्रे आणि प्रमोद चंद्रकांत काळे यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. पंच्याण्णव हजार रुपये इनाम. तास सोपान पवार, संदीप संभाजी लांडगे, रावसाहेब गोपीनाथ रामपत्रे आणि प्रमोद चंद्रकांत काळे आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला.
कैलास पवार यांच्या यशराज भिकुले पैलवानांसाठी आलाम सर या ठिकाणी तीन कुस्त्या राहिल्या, तीनही कुस्त्यांना या ठिकाणी तयार राहायला सांगा. यशराज भिकुले पैलवानासाठी
आला शुभम शिंगणाळे आखाड्यावरती आलेला आहे.
युवराज बबनराव वाघमारे यांच्याकडनं एक हजार रुपये.
दुसऱ्या बाजूला चला सगळे. एक प्रेक्षणीय कुस्ती. विठ्ठल अण्णा गायकवाड आपण एक कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला. विठ्ठल अण्णा गायकवाड आपण एक कुस्ती लावण्यासाठी या कोपऱ्यावर हो द्या, पांढरी कपडे लाल थोडी नको. चला. यशराज विकुल आणि सोन्या कारले गुणांवरती कुस्ती लागते. पहिला पॉइंट घेईल तो विजय. चेटी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही. चालू करा कुस्ती. प्रसाद सस्ते आणि समीर शेख ही कुस्ती गुणांवर लागली, बाहेरचा पॉइंट नाही, चेटी धरायची नाही, नोंद घ्या.
पटाला लागतोय समीर शेख. हो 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 हो. दरम्यान कुस्ती कडेला संतोष पडळकर तिथली फरक सगळी माग. पाहुणे मंडळी पलीकडे पूर्वेच्या बाजूची जरा माग सर उभा राहा थोडे. ए बाटली ठेवून उभा असताना पहिला केसर माग बाटली ठेवलेला ते बारकं पोरग माग घ्या. संतोष त्याला घे उठून. अंगावर पडलं तर श्वासायचं नाही, त्याला झेपायचं बी नाही. आणि हे संपूर्ण कुस्ती मैदान महाखेल कुस्ती या युट्यूब चॅनलद्वारे जगभरात लाईव्ह दाखवलं जाते, जागतिक स्तरावर. आणि एकेरी पटाला लागतोय समीर शेख. एका पायावर नाचतोय तो सस्ते. टाळ्या करा की. सुटून निघालेला आहे प्रसाद सस्ते. चलामध्ये
शुभम शिदनाळे विरुद्ध आशिष भुट्टा.
आशिष हुड्डा ही
आपण चड्डी लंगोट करून तयार राहायचं. त्यानंतर शेवटची कुस्ती, त्यानंतरची शेवटच्या कुस्तीला बोलावं लागेल.
आलेत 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 आलेत. शिवराज राक्षे आणि अमित कुमार आपण तयारीला लागा. नवे पाच मिनिटात तयारी करून आखाड्यावरती चला. शुभम शिरनाळे विरुद्ध आशिष हुड्डा. बाळकृष्ण ज्ञानोबा खांदवे, एकनाथ बबन खांदवे, हिरामन तुकाराम खांदवे आणि मिलिंद बापू खांदवे पाटील यांच्याकडून एक लाख पाच हजार रुपये इनाम आहे त्या कुस्तीवरती.